नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव येथील सदाशिवराव देशमुख यांनी काँग्रेसच्या वतीने दीपावलीनिमित्त कार्यकर्ते व मतदारांना मिठाई वाटप करून शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता, अर्धापूर शहर व तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले होते. अर्धापूर तालुक्यातील पदाधिकारी व पत्रकार यांना काँग्रेसचे कार्यकर्ते सदाशिवराव देशमुख पिंपळगावकर यांनी बाबा पेट्रोल पंप इथे दिवाळीनिमित्त मिठाई देऊन दिल्या शुभेच्छा. पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती व पक्षाविषयी ध्येयधोरण, विचारधारा एकमेकांना पटवून घेऊन बैठक घेण्यात आली. या बैठकीला मोठ्या संख्येने पदाधिकारी व मतदार उपस्थित होते. मतदारांकडून असं बोलले जात आहे की देशात व राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष मोठा असून सुद्धा कुठे मतदाराला दिवाळीच्या अनुषंगाने कोणत्या पुढाऱ्याने शुभेच्छा दिल्या नाही. मात्र सर्वसामान्यातील शेतकऱ्यांनी चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सदाशिवराव देशमुख यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांना मिठाई वाटप करून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण पाहू शकता, अर्धापूर तालुक्यातील कार्यकर्ते असतील, मतदार बांधव असतील, यांना सदाशिवराव देशमुख यांनी मिठाई वाटप करून शुभेच्छा दिली.
आज जे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, त्या बाबतीमध्ये सविस्तर काय माहिती?
सविस्तर माहिती काय, दिवाळीचा संदर्भ आणि आपल्या काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि होऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्वांच्या भेटीगाठी व्हावं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या एकमेकाबद्दल मत व्यक्त व्हावं आणि पुढील दिशा ठरवून मी दिवाळीनिमित्त कार्यक्रम घेतला आणि सर्वांना छोटीशी भेट देऊन फराळ पाण्याची व्यवस्था आणि चहा पाणी झाले. बस, एवढाच कार्यक्रम आज, विषय वेगळा नाही.